हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्वजण? नाश्ता वगैरे सर्व झाला आहे का? हा छोटासा आपला मिनी ब्लॉग. आज मम्मी बोलली तुझ्यासोबत शॉपला यायचं आहे मला. बोलली ठीक आहे चल. मग मम्मीला पण घेतलं आणि आम्ही दोघीजणी शॉपवर चाललो होतो. थोडीशी मम्मीला पण शॉपिंग करायची होती, साडी वगैरे काहीतरी. त्याच्यानंतर क्लायंटचा पण कॉल आला होता, क्लायंट वेटिंगला होता. मम्मीची शॉपिंग वगैरे झाली आणि आम्ही डायरेक्ट शॉपकडे निघालो. छोटासा मुलगा होता, वेट करत होता. मग म्हटलं लवकरच जावं आपलं. आणि रोडला पण खूपच ट्रॅफिक होते. जवळजवळ आली होती मी, राजपालच्या आसपासच आले होते. आपलं शॉप तिथंच आहे. आता आपण विचारूयात याला कसा हेअरकट करायचा, त्याला कसा पाहिजे काय नाही त्याची रिक्वायर.
कसं हेअरकट करायचा? थोडे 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 कसे? हं? असे टकलं करू का? का रे, मॅडमने काय सांगितलं स्कूलमध्ये? किती बारीक करायला लावले? एवढे? ओके.
शिवांशच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आपण त्याचा हेअरकट करून घेणार आहोत. आता त्याच्या स्कूलमध्ये जसं चालतो तसं त्याने सांगितलं, आपण तशाच प्र पद्धतीने करणार आहोत. साईडने एकदम झिरो पण नाही आवडत त्याला, एक नंबर फेड ठेवणार आहोत आपण आणि वरची लेंथ बऱ्याचपैकी शॉर्ट करणार आहोत. आणि हा पाठीमागे दिसतोय ना तो प्रशांत आहे, त्याची पण हेअर कलरची प्रॅक्टिस चालू होती. त्याने हेअर ड्राय केलेत आणि मॅडमसोबत काहीतरी गप्पा मारतोय. साईडला मॅडमचे पण क्लायंट चालू होतं. आपल्या सलूनमध्ये सर्व प्रकारच्या ट्रीटमेंट केल्या जातात. हेअर ट्रीटमेंट केल्या जातात, स्किन ट्रीटमेंट केल्या जातात, मेकअप केले जातात. हेअर ट्रीटमेंटमध्ये हेअर कलर केले जातात, straightening, smoothening, keratin, Botox, nanoplastia अशा प्रकारच्या सर्व ट्रीटमेंट केल्या जातात. और स्किनच्या पण फेशियल, हायड्रा फेशियल, सर्व प्रकारच्या स्किनच्या पण वॅक्स वगैरे सगळं केलं जातं. साईडला मॅडमचं क्लायंट चालू होतं. मॅडम पण बॉईज हेअरकट शिकतात आहे, त्यांचं पण मॉडेलवर ट्राय चालू होतं. दोन तीन मॉडेल त्यांनी ट्राय केलेत. आपल्याकडे खूप लांबून लांबून क्लायंट पण येतात. शिवांशचे फेस एक्सप्रेशन बघत राहा, कसा एक्सप्रेशन करतो आणि शांत बसतच नाही, खूप हालतो, खूप म्हणजे खूप. मी सरळ मान केली का परत मान असं करतो. सोनूला बोलले, सोनू त्याचं डोकं पकड, मी हेअरकट करून घेते. मग मी हेअरकट करत होती आणि सोनू मला काहीतरी सांगत होता कोणास तरी, तो पण नीट ऐकत होता शिवांश. आणि सोनूची हसी मजाक तर चालूच असते, काहीतरी कोणावर काही ना काही मजाक करतच असतो, कोणाला कोणाला काय म्हणत बसतो मॅडमला वगैरे, खूप हसत खेळत असतो सोनू. आणि आपल्याकडे क्लायंट आले, कुठून आले आपण विचारूयात.
नाव काय तुझं? अनु. कुठून आली तू?
राहुरी. हेअरकट आवडला तुला? कसा झाला? छान झाला. स्माइल कर ना एकदा, हस ना. हेअरकट कसा झाला? छान झाला. दाखव कसा झाला.
असाच कर.
कुठे आहे तू? इकडे लवकर. मी चालली, बाय बाय. हे कोणता ट्रेंड आहे तुझा शेंडी हलवायचा? नवीन आणलाय. हम्म, बरं चल बाय.